उमरज येथे सत्तावीस रोजी होत असलेल्या एकशे आठ विष्णुयाग यज्ञ सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर माजी आमदार अमर राजूरकर यांनी पाहणी करून दिल्या सूचना. नमस्कार, महाराष्ट्र टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं सगळ्यांचं स्वागत. उमरज येथे दिनांक सत्तावीस पासून होणाऱ्या एकशे आठ विष्णुयाग यज्ञ सोहळ्यास महानगराध्यक्ष माननीय आमदार अमर राजूरकर यांनी भेट दिली व मठसंस्थांची पाहणी करून दर्शन घेतले. यावेळी मठाधिपती श्री एकनाथ महाराज यांच्याशी संवाद साधला व त्याचबरोबर देवकीनंदन ठाकूर यांचं होत असलेल्या प्रवचन सोहळ्याच्या कथामंडपाची पाहणी देखील केली. त्याचसमवेत भाजपाचे जिल्हाध्यक्ष संतुकराव हंबर्डे, देविदास भाऊ राठोड, डॉक्टर सुनील धोंडगे, ॲडव्होकेट चंद्रसेन पाटील, गंगाप्रसाद यन्नावार, पांडागळे, युवराज वाघमारे व उत्तम चव्हाण, सत्यनारायण मानापूर मानसपुरे व आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
संत नामदेव महाराज मठ उमरज इथे जो एकशे आठ विष्णुयोग
विष्णू महाराज.
महायज्ञ.
विष्णूचा यज्ञ होत आहे, त्या यज्ञाकरता इथं फार मोठी तयारी केलेली महाराजांनी. सकाळी यज्ञ होणार आहे, एक ते चार सर्व आलेल्या भाविकांना जेवायची व्यवस्था, त्यानंतर चार ते सात पुन्हा इथं कथा, त्यानंतर कीर्तन, असा हा धार्मिक सोहळा होणार आहे. या धार्मिक सोहळ्याकरता जवळपास तयारी पूर्ण होत आलेली आहे. आज आपण भव्य मंडप पाहतो आहोत, रस्त्याचं काम चालू आहे, जेवणाची व्यवस्थेचं मंडप तयार होत आहे. सर्व भक्तजनांनी सरळ हाताने मदत करून हा कार्यक्रम होत आहे. माझी तर विनंती आहे की जे भक्त लोक विठोबाला मानतात, विठोबा हा गरिबाचा देव आहे, त्याकरता जे काही आपल्या हाताने जे काही करणं होईल, सरळ हाताने काही मदत करणं होईल, ते हा कामाकरता केलं पाहिजे. हा धार्मिक उत्सव आहे आणि ह्या उत्सवात सगळ्यांनी सहभागी झालं पाहिजे. भारतीय जनता पक्ष ह्या उत्सवामध्ये मोठ्या प्रकारात सामील होईल. त्यात सर्वजण येणार आहेत. आमचे नेते अशोकरावजी चव्हाण असो, आमचे सर्व आमदार असो, आमचे या भागातले आमदार तुषार राठोड असो, अशोकराव चव्हाण साहेब, आम्ही सर्व दोन्ही दोन्ही तिन्ही अध्यक्ष सर्वजण आम्ही ह्या इथं आठही दिवस आम्ही इथं राहणार आहोत आणि आठही दिवस आम्ही ह्या कथेचा म्हणा, या पूर्ण यज्ञाचा म्हणा, आम्ही सर्वजण लाभ घेणार आहोत. माझ्या ह्या कार्याला खूप खूप शुभेच्छा.
संत नामदेव महाराज संस्थान श्री क्षेत्र उमरज, धाकटे पंढरपूर, तालुका कंधार येथे होत असलेल्या एकशे आठ विष्णू महायज्ञ आणि कळश रोपण या कार्यक्रमानिमित्त आंतरराष्ट्रीय ख्यातीचे भागवत कथेसाठी येणारे महाराज देवकीनंदन महाराज ठाकूर यांचा आठ दिवस भागवताचा कार्यक्रम आहे. मी जिल्हा अध्यक्ष या नात्याने एवढंच सांगतो, खरं तर आत्ताच अमरभाऊंनी सांगितलं, हे पंढरपूर हे देवस्थान गरिबाचं देवस्थान आहे. सगळ्या जनतेला आवाहन घेतो की आंतरराष्ट्रीय महाराज येतात, त्या भागवताचा आनंद घ्यावाच आठ दिवस. पण नांदेड जिल्ह्यातील सर्वच दानशूर लोकांनी जे काही मदत करता येईल मदत करावी अशा जिल्ह्यातील नातं नात्याने हे करतो. मी आत्ताच सगळ्या परिसराची आम्ही सगळ्यांनी पाहणी केली. अतिशय उत्कृष्ट दर्जाचं मंदिर झालेलं आहे. ह्या मंदिराला आताच महाराजांना बोलल्यानंतर महाराज म्हणले की क दर्जा आहे, पण आम्ही सगळेजण पालकमंत्री या कार्यक्रमाला येणारच आहेत, त्यांनी शब्द दिलेलाच आहे, पण आम्ही येत्या वर्षभरामध्ये या मंदिराला क दर्जाच्या ऐवजी ब दर्जाचा आम्ही प्रयत्न करून ब दर्जाचा दर्जा मिळवून देऊ असं या ठिकाणी मी आपल्याला सर्वांना सांगतो आणि सर्व जनतेला आवाहन करतो, एवढ्या मोठ्या कार्यक्रमाचा आपण लाभ घ्यावा. बस.